नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची रणधुमाळी नुकतीच संपली आणि यामध्ये फलटण तालुक्यातील तब्बल 5 जिल्हा परिषद गटावरती shivsena raje गटाने आपले वर्चस्व सिद्ध केलेले आहे. तर 2 जिल्हा परिषद गट हे भारतीय जनता पक्षाने जिंकले, तर एका गटावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विजय मिळवला. यानंतर आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद उमेदवार निहाय उमेदवारांना पडलेले मतदान, तसेच प्रत्येक जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात कोणत्या उमेदवाराला किती मतदान पडले, कोणता उमेदवार किती पाण्यामध्ये आहे, याचा आपण या व्हिडिओमध्ये आपण आढावा घेणार आहोत. जिल्हा परिषदेच्या आजच्या या सदरामध्ये आपण बरड जिल्हा परिषद गटाचा आढावा घेणार आहोत. बरड जिल्हा परिषद गटाची निवडणूक अतिशय चुरशीची झाली. यामध्ये प्रामुख्याने 6 उमेदवार जिल्हा परिषदच्या या गटामध्ये रिंगणात होते. यामध्ये प्रामुख्याने राजेगट शिवसेनेच्या माध्यमातून वैशाली संदीप कांबळे या रिंगणात होत्या. त्यांना 12,388 मतदान मिळालं. त्याचबरोबर या ठिकाणी प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाकडून भाऊसाहेब पोपटराव मोरे हे दुधेबावीचे उमेदवार होते, त्यांना 10,303 मतदान मिळाले. तर याबरोबरच प्रेम जयश्री सुरेश मोरे हेही या ठिकाणी बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून रिंगणात होते, त्यांना 158 मतदान मिळाले. तर गंगाराम अरुण रणदिवे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे रिंगणात होते, यांना 279 मतदान मिळाले. याबरोबरच राष्ट्रीय समाज पक्षाकडून रामदास विठ्ठल केंगार हे या ठिकाणी रिंगणात होते, यांना 468 मतदान मिळाले. तर अनिल विठ्ठल रणदिवे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते, त्यांना 137 मतदान मिळाले. त्याचबरोबर या जिल्हा परिषद गटामध्ये नोटाला 151 मतदान मिळाले. अशा प्रकारे जिल्हा परिषदच्या उमेदवार निहाय पडलेले मतदान होते. यानंतर आपण पाहूया प्रामुख्याने जे 2 उमेदवार होते, यामध्ये शिवसेनेचे उमेदवार सौ वैशाली संदीप कांबळे आणि त्याबरोबरच विरोधी उमेदवार भारतीय जनता पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांना पडलेले गावनिहाय मतदान आपण पाहूया. प्रामुख्याने या जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेच्या वैशाली संदीप कांबळे या 2085 मतदानाच्या मताधिक्याने विजयी झाल्या, त्यांना 12,388 मतदान मिळाले. तर विरोधी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे हे दुसऱ्या क्रमांकावरती राहिले, त्यांना 10,303 मतदान मिळाले. आता पाहूया प्रत्येक गावनिहाय पडलेले या प्रमुख 2 उमेदवारांना मतदान. बरड गावामधून वैशालीताई कांबळे यांना 1561, 1561 मतदान मिळाले, तर भाऊसाहेब मोरे यांना 1496 मतदान मिळाले. यामध्ये वैशालीताई कांबळे यांना 65 मतांचं मताधिक्य मिळालं. मुंजवडी गावामधून वैशालीताई कांबळे यांना 1680 तर भाऊसाहेब मोरे यांना 797 मतदान मिळाले. या ठिकाणी वैशालीताई कांबळे यांना 883 मतांचं मताधिक्य मिळालं. राजुरी गावामधून वैशालीताई कांबळे यांना 1552 मतदान मिळाले, तर भाऊसाहेब मोरे यांना 1257 मतदान मिळाले. राजुरी गावामधून 295 मतांची आघाडी वैशालीताई कांबळे यांना मिळाली. याबरोबरच सेरेशिंदेवाडी या गावामधून 320 मतदान वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर 346 मतदान भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. या ठिकाणी भाऊसाहेब मोरे यांना 26 मताचं मताधिक्य मिळालं. निंबळक हे वैशालीताई कांबळे यांचं गाव होतं. या गावामधून 1511 मतदान वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर भाऊसाहेब मोरे यांना 1442 मतदान मिळालं. या ठिकाणी वैशालीताई कांबळे यांना 69 मताचं मताधिक्य मिळालं. नायकमुवाडी या गावामधून 247 मतदान हे वैशालीताई कांबळे यांना, तर 194 मतदान हे भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. या ठिकाणी वैशालीताई कांबळे यांना 53 मताचं मताधिक्य मिळालं. दुधेबावी गाव हे भाऊसाहेब मोरे यांचं गाव होतं. या गावामधून 1209 मतदान हे वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर 1306 मतदान हे भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. भाऊसाहेब मोरे यांना 16 मताचं मताधिक्य या ठिकाणी मिळालं. तिरकवाडी या गावामधून 405 मतदान हे वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर 312 मतदान हे भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. या ठिकाणी 93 मताचं मताधिक्य हे वैशालीताई कांबळे यांना मिळालं. सोनवडी खुर्द या गावामधून 291 मतदान वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर भाऊसाहेब मोरे यांना 406 मतदान मिळालं. या ठिकाणी 115 मताचं मताधिक्य हे भाऊसाहेब मोरे यांना या ठिकाणी मिळालं. वडले या गावामधून 739 मतदान वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर 527 मतदान भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. वडले गावामधून 212 मतांचं मताधिक्य हे वैशालीताई कांबळे यांना मिळालं. मिरडे या गावामधून 657 मतदान वैशालीताई कांबळे यांना, तर 465 मतदान भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. या ठिकाणी 192 मतांचं मताधिक्य हे वैशालीताई कांबळे यांना मिळालं. आंद्रुड गावामधून 718 मतदान या ठिकाणी वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर 566 मतदान भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. या ठिकाणी 152 मताचं मताधिक्य वैशालीताई कांबळे यांना मिळालं. शेवटचं गाव कुरवली बुद्रुक दत्तनगर या गावामधून 700 799 मतदान हे वैशालीताई कांबळे यांना मिळालं, तर 620 मतदान भाऊसाहेब मोरे यांना मिळालं. या ठिकाणी 179 मताची आघाडी ही वैशालीताई कांबळे यांना मिळाली. अशा प्रकारे एकूण 14 गावांमधून या ठिकाणी तब्बल 11 गावामध्ये वैशालीताई कांबळे ज्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या आणि धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवत होत्या, त्यांना 11 गावांमधून आघाडी मिळाली. तर भारतीय जनता पक्षाचे भाऊसाहेब मोरे यांना 3 गावामधून आघाडी मिळाली, ज्या प्रामुख्याने शेरे शिंदेवाडी, दुधेबावी आणि सोनवडी खुर्द या गावामधून भाऊसाहेब मोरे यांना आघाडी मिळाली. तर या ठिकाणी वैशालीताई कांबळे यांना बरड, मुंजवडी, राजुरी, निंबळक, नायकुमवाडी, त्याचबरोबर तिरकवाडी, वडले, मिरडे, जावली, आंदरूट आणि कुरवली बुद्रुक, दत्तनगर या गावांमधून मिळाली. अशा प्रकारे या गावामधून आघाडी मिळाली. अशा प्रकारे शिवसेनेच्या वैशालीताई कांबळे यांना 12,388 मतदान मिळालं, तर भारतीय जनता पक्षाचे भाऊसाहेब मोरे यांना 10,303 मतदान मिळाले. एकंदरीतच 2085च्या मताधिक्याने वैशालीताई कांबळे यांना या ठिकाणी विजय संपादन झाला. अशा प्रकारे या जिल्हा परिषद गटाचा निकाल लागला. अतिशय चुरशीची निवडणूक या ठिकाणी पाहायला मिळाली, ज्यामध्ये प्रामुख्याने बरड पंचायत समिती गणामध्ये कडवा संघर्ष पाहायला मिळाला, तर जिल्हा परिषद गटालाही काटेकी टक्कर सुरुवातीला पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये वैशालीताई संदीप कांबळे यांनी या ठिकाणी मताधिक्य घेऊन विजय संपादन केला. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर बरड जिल्हा परिषद गटामध्ये सौ वैशालीताई कांबळे यांचा विजय कशामुळे झाला, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.